विचित्र आहे. आपण या ठिकाणी योगा करीत असलो तरी हे मन भटकून येतं, सर्व ठिकाणी उपस्थित राहतं. तर आपल्याला आता आपलं शरीर सर्व सैल सोडायचं आहे केसापर्यंत पूर्ण अवयवाला आपल्याला विश्रांतीपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. माझे पायाचे पंजे चांगले आहेत, मला कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही. सैल सोडा, सैल सोडून द्या. त्यानंतर माझ्या पोटऱ्या, मांड्या, गुडघे मला कधी त्रास देत नाहीत. ज्याला सिद्धासनात बसता येतं त्यांनी सिद्धासनात बसायचं आहे.
10 मिनिटं.
आता आपल्याला प्राणायाम करायचा आहे. कपालभाती प्राणायाम. प्राणायामाला फार महत्व आहे, कारण प्रॅक्टिस केल्यावर नॉनस्टॉप मी एक एक तास सुद्धा होता होता. आता वडील होते त्यावेळेस तर काही चिंताच नव्हती, त्याच्यामुळं माझ्यावर असं कोणत्या जीवनामध्ये टेन्शन आलेलं नाही. जीवन हसत खेळतच मी आतापर्यंत जगत आलेलो आहे. कोणत्या गोष्टीच्या मागं लागलो नाही, जे शक्य नाही ती सोडून दिली, जे शक्य आहे त्याच्यामध्ये आनंद आणलेला आहे. तर आता आपल्याला कपालभाती करायची आहे. सिद्धासनात बसायचं आहे, डावा पाय दुमडून जवळ घ्यायचा आहे. आता ध्यान मुद्रेमध्ये आपल्याला कपालभाती करायची आहे, श्वास सोडायचा आहे. सोडण्याचाच प्रयत्न करायचा आहे. घेतल्या आपोआप जातो, घेण्याची प्रॅक्टिस करायची नाही, फक्त सोडण्याचीच करायची आहे. एका सेकंदाला एक स्ट्रोक याप्रमाणे आपल्याला कपालभाती करायची आहे. यानंतर अनुलोम विलोम. अनुलोम विलोम उजव्या हाताच्या अंगठ्यानं उजवी नाकपुडी बंद करायची आहे, डाव्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास घ्यायचा आहे. जसं जमते आपल्याला तसं 2.5-3 मिनिटं. अंगठ्यानं उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीनं श्वास सोडायचा आहे, पुन्हा डाव्या नाकपुडीनं श्वास घ्यायचा आहे.
अशाप्रमाणे आपल्याला अनुलोम विलोम हा प्राणायाम करायचा आहे. आता गरमीचे उन्हाळा म्हणजे गरमीचे दिवस, आपल्या शरीरामध्ये जास्त उष्णता झाली तर आपण थंड पेय पितो. त्याच्यासाठी आपण काय करायचं, हा प्राणायाम करायचा, शीतली प्राणायाम, त्याला शीतली प्राणायाम म्हणतात. जीभ बाहेर घ्यायची, गोल करायची अशी आणि श्वास आत घ्यायचा. म्हणजे आपली एखाद्या वेळेस बीपी जर अचानक वाढली, हा प्राणायाम केल्यावर नॉर्मल होऊ शकते. आपलं शरीर पूर्ण थंड होतं, याच्यामुळं शीतलता येते शरीरामध्ये. याप्रमाणे करायचं आहे. विश्राम. आता भ्रामरी प्राणायाम करायचा आहे आपल्याला. तर भ्रमर जसा गुंजन करतो त्याप्रमाणे आपल्याला ओम या पवित्र शब्दाचं गुंजन करायचं आहे. हळूच डोळ्यावर ठेवायचं आहे, म्हणजे आपल्या डोळ्याला सुद्धा त्रास व्हायला नको. सहज आणि सुलभ रीतीनं आपल्याला हा प्राणायाम करायचा आहे. आणि यामध्ये जसा भ्रमर गुंजन करतो त्याप्रमाणे आता मी करतो त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. श्वास घ्यायचा आहे, आपल्याला बसायचं आहे, ध्यान लावायचं आहे, ध्यानस्थ व्हायचं आहे. 2 मिनिटं. कोणत्याही एका आसनात बसायचं आहे. दोन्ही अंगठे आणि त्याच्या जवळचे बोट एकत्र करायचे आहेत, बाकीचे बोट सरळ ठेवायचे आहे. ही आहे ध्यान मुद्रा. याच्यामुळं मन शांत होतं आपलं. आणि ही आहे वायू मुद्रा. ज्याला जास्त गॅसेस असतील त्यांनी अंगठ्याच्या मुळाशी त्याच्या जवळचं बोट याप्रमाणे असं प्रेशर द्यायचं आणि बाकीचे बोट सरळ ठेवायचे.
पूर्ण शरीरातले गॅस निघून जातो. तर आपल्याला ध्यान मुद्रेमध्ये बसायचं आहे. आपल्या श्वासाकडं पाहायचं आहे. पाहायचं म्हणजे प्रत्यक्ष नाही, ही एक अनुभूती आहे. पाहायचं म्हणजे आपल्या श्वासाकडं पाहायचं आहे. श्वास सोडताना आपल्या श्वासाकडं पाहायचं आहे. म्हणजे दुसरं मनात कुठल्याही प्रकारचा विचार आणू नका. कुठल्याही आपले सर्व कामं एका मिनिटाच्या नंतर, 2 मिनिटाच्या नंतर करा. फक्त लक्ष ठेवा आपल्या श्वासावर. सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःख भाग भवेत्. ओम. विद्यार्थ्यांनी फार चांगल्या प्रकारे आसनं अनुलोम विलोम आपण सर्वांनीच केलेलं आहे. माझ्या शब्दांना विराम देतो. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, गो माता की, गंगा मैया की. नाही नाही.
नांदेड ग्रामीण जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट किशोर देशमुख साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. त्यांच्यासोबत तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, राजेश्वरजी शेटे साहेब या सर्वांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी स्वागत करायचं आहे. रामरावजी भालेराव साहेब संयोजक यांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. सर्वांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यानंतर परमेश्वर बंडाळे सहसंयोजक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी सत्कार होत आहे.
त्या प्रजापती ताईला बोलव. तिथे एक सत्कार. ठीक आहे, फोटो फोटो.
करा.
सोमेश.
हे मैदान जे उपलब्ध करून दिलेले सोमेश मारुतराव कानोडे यांचा पण सत्कार होणार आहे, त्यांनी स्टेजकडे यावे. अर्धापूर शहरातील व तालुक्यातील परिसरातील सर्व मुलांना पोलीस अकॅडमीचं प्रशिक्षण देणारे सोमेशजी कानोडे यांचा सत्कार जिल्हा अध्यक्ष किशोरभाऊ देशमुख, मंडळ तालुका अध्यक्ष बालाजी गव्हाणे हे करतील. संयोजक परमेश्वर बंडाळे, तुकाराम माटे, छत्रपती कानोडे माजी नगराध्यक्ष हे सर्वजण स्टेजवर आहेत. टाळ्या टाळ्या वाजवा.
अर्धापूर शहर तालुक्यातील शहरातील सर्व पदाधिकारी तसेच आमचे बालाजी पाटील गव्हाणे या ठिकाणी मार्गदर्शन.
करतो. तसेच आपल्या अकॅडमीतर्फे सुद्धा सर्व विद्यार्थी बांधव, सर्व शिक्षक, प्रशिक्षक, गुरु आणि दोन्ही आमचे एकनाथरावजी इंगोले मामा आणि राजाभाऊ आमचे मित्र राजाभाऊ राजेवार साहेब यांचे सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांना विनंती करतो की आपल्याला या ठिकाणी सर्वांना ऑफिसमध्ये यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की कुणी घरी न जाता आमचे कार्यकर्ते फक्त तेवढे विद्यार्थी इथंच थांबतील आपल्या अकॅडमीचे. आणि सर्वांना विनंती आहे की आपल्याला आपल्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये यायचं आहे. तिथं आपल्याला एक 10 मिनिटाचा वेळ आपल्याला द्यायचा आहे. सर्वांना विनंती करतो की आपण कुणी गावाकडे घरी न जाता सरळ आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये यावं एवढी विनंती करतो. जय हिंद, जय श्रीराम, जय श्रीराम, जय.
आज सर्वांना 11व्या आंतरराष्ट्रीय योगा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्याला कल्पना आहे की लोप पावत असलेला आपला योग हे शास्त्र रामदेव बाबा आणि अनेक संतांच्यामुळे या देशात पुढे आलं आणि देशाचे गौरवशाली प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात सगळं जगभर पसरलं आणि आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा होत आहे. आज 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन आहे आणि कुठलाही पैसा, कुठलंही औषध, कुठलंही केमिकल शरीरात न टाकता आम्हाला निरोगी राहता येते. हे असं प्राचीन भारतीय शास्त्र आता जगात या शास्त्राला मान्यता मिळत आहे. नुसतंच आपलं शरीर निरोगी न राहता स्वतःचं शरीर सुदृढ, मन सुदृढ राहण्याचं हे शास्त्र आहे आणि आता प्रत्येक भारतीय हे शास्त्र अवगत करत आहे. आज संबंध भारतात भारतीय जनता पार्टीचे जेवढेही संघटनात्मक जिल्हे आहेत, मंडळ आहेत, प्रत्येक जागी हा योग शिबिर संपन्न होत आहे. जे योग करतात त्यात उत्साह आला पाहिजे, जो योगापासून दूर आहे त्यांनी या योगमय स्वतःला करून घ्यायचं आहे, या उद्देशाने हे शिबिर साजरे होत आहेत. आज भारतीय जनता पार्टी नांदेड जिल्हा अंतर्गत अर्धापूर शहर व ग्रामीण जिल्हास्तरीय हे योग शिबिर येथे अर्धापूर येथे आदरणीय कानोडे साहेबांच्या या गार्डन आणि या ग्राउंडमध्ये संपन्न झालेले आहे. शहर आणि तालुक्यातील मोठा प्रतिसाद या शिबिराला मिळालेला आहे. आपण सर्वच जण यानंतर योगाला जोडले जावेत आणि आनंदी राहावेत, सुखी राहावेत, सुदृढ राहावेत, ईश्वर चरणी प्रार्थना. खरं तर उद्या योगाचा विषय सोडता उद्या श्यामाप्रसाद जैन पुण्यतिथी सुद्धा येत आहे. परवाच्या दिवशी 25 तारखेला आणीबाणी विरुद्ध काळा दिनही आहे आणि या सर्व कार्यक्रमात भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी सहभाग नोंदवावा आणि आजपासून 31 तारखेपर्यंत प्रत्येक बूथवर आपल्याला चौपाल सभा घ्यायची, ग्रामसभा घ्यायची आहे. किमान 100 कार्यकर्ते तिथे उपस्थित राहावेत असा मनोदय पार्टीचा आहे. आपण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला प्रतिसाद द्याल आणि हिरारीने भाग घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण इथे आलात, या योग शिबिराला गुरु म्हणून आम्हाला आदरणीय जे एकनाथरावजी इंगोले साहेब, राजाभाऊ राजेवार यांनी अमूल्य वेळ दिला आणि मार्गदर्शन केलं आणि परमेश्वर बंडाळे, आदरणीय बालाजी गव्हाणे, राजू शेट्टे, छत्रपती कानोडे या सर्वांनी अतिशय चांगलं नियोजन आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात इथे केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि मोठ्या प्रमाणात आपण सर्वांनी प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
या की. आज दिवसच जाणार आहे आपला. मला आता सुट्टी नाही. गेले तरी.